गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
श्री शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ मजगाव नांदगाव पंचक्रोशी आयोजित पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणपती बाप्पा आरास डेकोरेशन स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सप्तरंगी मित्रमंडळ साखरचौथ गणपती बाप्पा मित्रमंडळ येथे मोठ्या उत्साहात संपन्न. मजगावमधील अत्यंत धार्मिक व पारंपरिक रीती परंपरा पाळणारे हे मंडळ. या स्थानी अनेक लोककलांनाही उत्तेजन दिले जाते. बक्षीस वितरण कार्यक्रमाची सुरुवात ही गणपती बाप्पाचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळाचा हा प्रकर्षाने दावा आहे की सजावट ही पर्यावरणपूरकच असावी. पर्यावरणाला हानिकारक असणारे घटक वापरूच नयेत, त्यांचा स्पर्धेकरता कधीच विचार होणार नाही.
सजावट, द्रौपदी वस्त्रहरण व आजच्या काळातील स्त्री हिच्याबद्दल झालेले
एकूण 36 स्पर्धकांनी या पर्यावरणपूरक स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. त्यातील विजेत्या स्पर्धकांचा बक्षीस वितरण समारंभ येथे संपन्न झाला. विविध सामाजिक व धार्मिक विषयावरील देखावे सजावट येथे स्पर्धकांनी केली होती.
रांगडा खेळ ज्याची ओळख आहे, अख्ख्या महाराष्ट्रातील खेळ जाणणारा तो कबड्डी. आता कबड्डी म्हणजे श्वास, यातील खेळाचे प्रात्यक्षिक, त्यातील असणारी रंगतदारपणा, यातील देखावा जो सादर केला होता तो कुमार दक्ष मिथुन भोईर.
होता तो बॅलन्स कसा झाला असेल याबद्दल खरोखर अप्रतिमरित्या त्याचं कौतुक करायला पाहिजे.
कुमार अनुज तांबडकर.
विविध धार्मिक, आध्यात्मिक व क्रीडाविषयक विविध विषय नाविन्यपूर्ण पद्धतीने या स्पर्धेकरता स्पर्धकांनी अक्षरशः अप्रतिमरित्या सादर केले होते.
ज्याने 14 वर्षाखालील मल्लखांब स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांक प्राप्त करून मुंबई येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी ज्याची निवड झाली तो विराज घाटकर.
या प्रसंगी विविध क्षेत्रात कला, सामाजिक व क्रीडा क्षेत्रात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला.
घरगुती गणपती बाप्पा 2024 यातील द्वितीय क्रमांक जातोय कुमारी तन्वी राकेश मामळकर.
गणपती बाप्पा सजावट स्पर्धेचा 2024चा प्रथम क्रमांकाचा विजेता ठरला तो महेंद्र चोगले. अत्यंत अप्रतिम पुरातन दगडी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती त्यांनी या प्रसंगी सादर केली होती.
आपल्या या लहानच मुलं आहेत आणि लहान मुलं असताना सुद्धा हा कार्यक्रम
खूप मेहनत घेतली. 6-6 वाजेपर्यंत जागे राहून ते आम्ही केलं. 10 दिवस लागले.
सदर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सप्तरंगी मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी व शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळाच्याही सर्व सदस्यांनी अपार मेहनत केली. त्यांच्या मेहनतीमुळेच हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया! जय!